नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत येथे संत निरंकारी मंडळाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. तालुक्यातील अनेक भावी भक्तांनी घेतला लाभ. जत येथील राम मंदिरामध्ये संत निरंकारी मंडळ रजिस्टर शाखा दिल्ली ब्रँच जत यांच्या वतीने आयोजित केलेल्या साप्ताहिक सत्संग कार्यक्रमास तालुक्यातील अनेक भावी भक्तांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी सांगली येथील सेक्टर संयोजक जालिंदर जाधव उपस्थित होते. यावेळी जत येथील ब्रँच प्रमुख ज्योतिबा गोरे, सेवादल संचालक संभाजी साळे, माजी नगरसेवक गिरमल कांबळे, सर्वोदय पतसंस्था चेअरमन मनोहर पवार, शिवाजी जाधव, सुभाष माने, प्रकाश माने, संज्योती साळुंके, शोभाताई गोरे, दत्तात्रय साळे, मंगल शिंदे, मधुकर साळे, श्री पाटील साहेब, रामदास गायकवाड, अशोक माळी यांच्यासह जत तालुक्यातील अनेक भावी भक्त यावेळी उपस्थित होते.
का मानवता, विश्वबंधुत्व, एकता, किंबहुना स्वर्ग असं वर्णन संत महापुरुषांनी या समागमचं केलेलं आहे. तर जसं महात्मांनी सांगितलं की त्या ठिकाणी अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक पंथाचे, विविध संस्कृती धारण केलेले, विविध आहार, विविध विचार, विविध भाषा, विविध वेश, है ना, विविध रूपाचे, अनेक विविध प्रांतातून येणारे अनेक विधी लोक, अनेक प्रकारचे लोक एकत्र येत आहेत आणि गुण्या गोविंदानं तीन दिवस त्या ग्राउंडवरती विश्वाला मानवतेचा, एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करतायत. हा. सत्संगजी एक मानवतेचं स्वरूप, विश्वबंधुत्वाचं स्वरूप, विश्वाला त्याचं दर्शन व्हावं आणि विश्वामध्येही मानवता संभव आहे, शक्य आहे. कशाने? एकत्वाच्या ज्ञानाने. परमात्मा एक आहे आणि ते जाणला तर अशा परमात्म्याचे आपण सगळे संतान आहोत. या जागृतीने जगामध्ये मानवता, विश्वबंधुत्व, एकता, प्रेम निर्माण करणं हे निरंकारी मिशनचं, समागमचं प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि व्यक्तिगत जीवनामध्ये आनंदी जीवनाचं वर्म संत समागम आहे. कारण या समागममध्ये प्रदर्शनी दरम्यान एक वचन दासल्या वाचनात आलं. सुंदर शब्दामध्ये सुंदर संदेश माताजी देत आहेत की सबसे प्यार सभी का सत्कार यही है गुरुमत का सार. गुरुमताचं सार सांगितलंय सद्गुरूंनी. काय आहे गुरुमत? गुरु गुरुमत म्हणजे काय? जे गुरुमत आनंदी जीवनाचं वर्म आहे. प्रेमाने बोला, आनंदी जीवनाचं वर्म गुरुमत आहे. जो गुरुमत धारण करतो तो आनंदी जीवनाचा भागीदारी होतो. हा, गुरुमताचं वर्म काय? सद्गुरू सांगतात सबसे प्यार सभी का सत्कार. सर्वांचा सर्वाशी प्रेम आणि सर्वांचा सत्कार ही अंतरंगातली जी भावना आहे ना, ती गुरुमत आहे. हा, मग सबसे प्यार सबका सत्कार म्हणजे कोणाचा? फक्त निरंकारी नाही आहे, फक्त भक्त नाही आहे, सबसे प्यार. हा, समस्त मानव, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, गरीब, श्रीमंत, ऊच नीच, काळा गोरा, जो कोण असेल मानव मात्र समस्त मनुष्य मात्राची आपण प्रेम करू शकू, सर्वांचा ज्याला सत्कार करू शकू, त्याला सात्संगजी हे गुरुमत आपल्या जीवनामध्ये उतरतं. आणि हे गुरुमत ज्याला आपल्या जीवनामध्ये उतरतं त्यावेळेला आपल्याला आनंदी जीवनाची प्राप्ती होते. समस्त मनुष्य मात्राला आनंदी जीवन जगता यावं याचं वर्मच गुरुमत आहे. कारण आनंद सर्वांना पाहिजे आहे. प्रत्येक मनुष्य आनंदाचा उपासक आहे. प्रेमाने बोला, प्रत्येक मनुष्याना आनंदाचा उपासक आहे. प्रत्येकाला आनंद पाहिजे आहे. आपण म्हणतो हा त्या देवाचा उपासक आहे, हा त्या देवाचा उपासक आहे. नाही आहे, देवाचा म्हणजे आनंदाचाच उपासक आहे. त्याला आनंद पाहिजे म्हणून तर तो भक्ती करतोय, नमाज करतोय, इबादत करतोय, प्रार्थना करतोय, पूजापाठ करतोय, कर्मकांड करतोय. काय प्रयोजन आहे? आनंदी जीवनाचा प्रत्येक जीव उपासक आहे. मग आनंदी जीवनासाठी मनुष्य अनेक विधी विषय भोगातून, गहरग्रस्तीतून, विषय सेवनातून मनुष्याला काय पाहिजे आहे? आनंदच पाहिजे आहे. हा, मनुष्य जी प्रत्येक गोष्ट योग्य अथवा अयोग्य, बरोबर अथवा चूक जी गोष्ट करतोय ना, त्या प्रत्येक गोष्टीचं प्रयोजन आहे. मनुष्य हा आनंदाचा उपासक आहे, त्याला आनंद पाहिजे आहे. प्रत्येकाला आनंद पाहिजे. कारण संतांनी या विश्वाचं वर्णन करताना सांगितलंय, दुःखमय अवघा संसार दुःखमय. हा, सगळा संसार दुःखमय, दुःखानं भरलेला आहे असं म्हणतात. एक धागा सुखाचा, एक धागा जिथं सुख आहे ना तिथं म्हणतात संत दुःख आहे. मला आवाज कमी येतो फीडबॅक.
जिथं सुख आहे ना, संत म्हणतात तिथं दुःख आहे. मग संत काय करतात? आनंद ही सुख दुःखाच्या पलीकडे स्थिती आहे, ज्याचं वर्णन संतांनी गेल्या समागम दरम्यान सद्गुरूंनी सहज अवस्था केलेला आहे. सहज अवस्था म्हणजे आनंदी अवस्था. आनंदी अवस्था ही सुख दुःखाच्या पलीकडे आहे. हा. म्हणून संत आपल्याला सुख दुःखाच्या पलीकडे आनंद स्थितीकडे नेण्याचा संत सद्गुरू अशा समागम मधून या छोट्याशा सत्संगचं प्रयोजन काय? भले इथं आल्यानंतर तुम्हाला कोणत्या ना महात्माने जसं सांगितलं काहीतरी वस्तू पदार्थाची अपेक्षा आहे, इच्छा आहे, कामना आहे, पण त्याचं प्रयोजन काय? माझं जीवन आनंदी व्हावं.